जय बाळूमामा. भक्तांनो, 3-4 दिवस झाला आपण मेंढी माऊलीचा व्हिडिओ बनवला नव्हता, लाईव्ह पण केलेलं नव्हतं. दर्शन घ्या भक्तांनो. तळावरती आल्या मन कसं प्रसन्न असं वाटत असतं मित्रांनो. हा.
लाईव्ह केलंय का?
लाईव्ह चालू केलंय जरा.
दाखवा की आम्हाला इकडं.
तुम्हाला दाखवलं होतं की तुम्ही तिकडून. जय बाळूमामा.
जय बाळूमामा देवा. आज बघा क्रमांक 4 हा 9वा दिवस आहे मारकडवाडी गावात, मारकडवाडी तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर. आणि दादा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही रोज लाईव्ह आरती बघत असतो. आज इथून उठतळ आहे म्हणतात, आम्ही विचार केला की आज आपण तळावरती जाऊया आणि दर्शन घेऊया. आणि विकास देवडे महाराजांचं कीर्तन होतं, खूप सुंदर असं कीर्तन असतं. दादा मामांच्या चरणी तुमची अशी सेवा वाहू द्या. ज्यांना येता येत नाही त्यांना लाईव्ह आरतीचा योग जाऊ द्या. दादा तुम्ही जावा, तुम्ही जावा, तुमचा मान मोठा आहे दादा. सेवा सोपी नसते मेंढी माऊलीची, त्यामुळे जाऊ द्या दादा.
एकीला दोन झाले, दोघींना एक एक झाला बकरू.
जय बाळूमामा देवा. पुजारी आज मेंढके झालेले आहेत. जय बाळूमामा. आणि दादांच्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि अशी सेवा घडू द्या. या दादा, या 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 या. दादांच्या चॅनलला देव माझा बाळुमामा 15 असा दादांचा आयडिया आहे, त्याला दादांच्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि दररोज सकाळी 9 आणि संध्याकाळी 9 वाजता थोडं चेक करायचं. तसं तर तुमच्याकडे वेळ असला तर 7 वाजता चेक करत जावा. कीर्तनाचा, भजनाचा, ओव्यांचा जो काही कार्यक्रम असेल तो लाईव्ह केला जातो. दादा जसे तुम्हाला वेळ मिळेल तसं माणसांपर्यंत मामांची आरती पोचवा, भजन कीर्तन पोचवा. मामांचे जे काही चमत्कार असतील ते विचारत जावा, त्या गोष्टी घडत असतात. आता आपल्या बघा क्रमांक 4 मध्ये पण एक मुलगा आहे शुभम म्हणून, पायातलं सुद्धा त्याला दिसत नव्हतं. दादा सेव.